गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा. Hi guys, me LavesH Patil, welcome to my channel. तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. ही बघा आपली गाय जमलेली आहे. आज आमच्या गणपतीचे विसर्जन होणार आहे. गणपती विसर्जन आमचे 6 दिवसाचे होते गणपती. आज आमचे गणपती जाणार आहेत. आमच्या आता आज गणपती विसर्जन होणार आहे. सगळी family आमची आलेली आहे. ही आमची ताई आहे, मोठ्या अण्णाची मुलगी. आणि अजून एक ताई बाहेर आहे. आमची काकू, आमची काकू, एक काकू, ही आमची आई, पप्पा, रुद्रा पाटील, सगळी गँग आमची बसलेली आहे.
पाटलांचा. हॅलो. नाही, पाटलांचा.
गाईज बघा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. मला घे बोलत, ही आमची ताई आहे, मला घे मला घे बोलत होती. ही मोठी ताई आहे, ही छोटी ताई तिच्या बाजूची. बघा काय, हे आमच्या दोन बहिणी आहेत मोठ्या अण्णाच्या पोरी, सगळ्यात मोठ्या बहिणी. या दोन जावा आहेत, कट्टर दुश्मन आहेत. सॉरी काय, हे पक्या पक्या कट्टर मैत्रिणी आहेत, हे मैत्रिणी आहेत पक्या खास.
Hello
गाईज तुम्हाला मी बोललो होतो, हे आमचे मोठे अण्णा, हे 2 नंबर अण्णा, हे 3 नंबर, हे 4 नंबर, हे 5 नंबर.
and not only but also
या 5 जणांची आम्ही एवढी गँग आहे. हे बघा एवढी गँग आम्ही त्या 5 जणांची. या एक हे आमचा मामा उंबट्याचा, पाटलांचा. बघा आमची एवढी मोठी गँग आहे, मोठी family आमची, पक्की मोठी. पाटलांची पोरगी आहे प्रियांशी, आमची पाटलांची प्रियांशी. पक्का गोंगाट चालू झाले यांचा, बायांचा. नुसता यांना फोटो पाहिजे, बायांना नुसता मेकअप आणि फोटो पाहिजे. बाकी बघू शकता सासू आणि सुना, या इकडं सासू आहेत काही, तीन सासू, या सुना, तिथं सुना आत्या, ही आत्या आहे आमची, ही पक्की वारीवाली. बघा गाईज, सासू सुना आणि मुली.
पाटलांचा.
ये आमचा सॅम, बघा आमचा सॅम आलेला आहे. काय बोलतो, काय बोलतो ती भाऊ?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ज्यांचा ज्यांचा
ज्यांचा ज्यांचा फोटोशूट झालेला आहे त्यांनी कृपया आपल्या खालून टेम्पो दाखवा ना. हा टेम्पो आपला सजवायचा आहे त्यांना.
टेम्पो सजवायला जावे, ज्यांचा फोटोशूट झालाय त्याही टेम्पो सजवला जावे, अशी नम्र विनंती आहे.
ए जा सगळ्या बाया जा, जा उभा.
हो येतो.
ए लेडीज या सगळे तुम्ही.
अरे त्यांचा फोटो बाकी नाही, जागा कमी आधीच पहिले. गणपती निघाले आता, आमच्या गणपती बाप्पा आलेले आहे, उतरत आहेत.
याला घे ना माघारी,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती या वर्षी.
मोरया मोरया, लवकर या. आलेला आहे आमचा गणपती विसर्जनासाठी रेडी झालेला आहे. आता आम्ही चाललोय विसर्जन करायला गणेश घाटवरती. गणेश घाट आमचा ब्रिज जवळ, ती ब्रिज जवळ गणेश घाट. तिथे आम्ही आता गणपती विसर्जनला. आता हे आमचा हे लहानपणापासून चाललेली प्रथा आहे, घरोघरी आम्ही गणपती फिरवतो. हे आमचे 5 जणांचे 5 रूम होते. आता सगळे गेले तिकडे तिकडे राहायला, तरी पण आमचे रूम आहेत, तिथे आम्ही गणपती फिरवतो. आता या घरात जाईल ना आम्हाला गणपती चालले गावाला. बघा आमची गाडी गँग बघा केवढी मोठी आहे, एवढी मोठी आमची गँग आहे. ही आमची गाडी रेडी झालेली आहे, गाडी रेडी झालेली आहे विसर्जनाला. काय
हाय, कसे आहे?
मस्त आहे, तू कशी आहे?
मी पण मस्त आहे.
आपल्या पब्लिकला काय बोलशील? बघा काय आमची गँग बघा, बघितलं आमची गँग केवढी मोठी आहे, केवढी मोठी आमची गँग आहे, फुल एकदम मोठी. चैन पडे ना आम्हाला. पकड जरा. या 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 या. काय आता डान्स होणार आहे, डान्स तुम्ही दाखवतो तुम्हाला डान्स मस्त एकदम भारीवाला डान्स होणार आहे आता. बघ चालू होणार आहे आता डान्स. बघा आमच्या फॅमिलीचा डान्स बघा तुम्ही आता. गाडी चालले 16 डब्यांची ग, 16 डब्यांची. आमचा बंधू पुढारी. बघा गाईस काय डान्स करतात. ही आमची पूर्ण फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली, एवढी मोठी आमची फॅमिली आहे.
मला बी नाचायचा होता, पण आता इथं ब्लॉग बनवायचा आहे, व्हिडिओ बनवायचे, म्हणून मला आता व्हिडिओ काढायला थांबावं लागेल, नाही तर मी पण तिथं असतो. तुम्हाला दाखवला असता माझा डान्स. इथं आमचा सिंगर बी आहे, पोट भरे सिंगर. वा काय डान्स आहे, वा काय स्टेप आहे, सही आहे. ये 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 आमच्या दादाची स्टेप बघा, जसं काय अंगण आल्यान. या 1 2 या आहे बा, या या बा, बा दादाला काय झाले, <laughs> अंगण बिंगण आले का? आगरी कोळ्यांचा फेमस सॉन्ग यो, अख्ख्या दुनियामध्ये चालतो हा. Competition A versus B team, Bigg Boss, गुलीगत धोका. बागेत होते या बागेचा कोण माली, या बागेचा कोण माली. वा वा, अरे आम्हाला बी नाचायचं. काय बोलायचा गाईज, यावेळेस घेताना मजा, आम्ही कधी मजा करायची. हा डोकरे डोकरा मजा करताना जवान पोरं बाहेर आहे. ते बघा सगळे जवान बघत बसले. आमचे लेजंड नाचतात आहे, आमचे काका काकू आई वहिन्या चालले यांचा डान्स आहे बघा. दादाचा डान्स बघा, वा वा, त्याच्या झाडाला उठतं तिकडं. तुला 17 वर्षाचा वरेल तुला. वा वा काय स्टेप आहे, वा वा मेरे पठ्ठे, वा काय स्टेप आहे. जगा वेगळी स्टेप एकच करू शकतो मनोज पाटील, जगा वेगळी स्टेप. गाय आता मी जातो नाचायला, मला आता मूड झाले नाचायचा. बघू शकता डान्स किती भारी डान्स आहे. Number 1 dance, Vetalwada Kongaon.
गेली पार्टी ना जावया तुझी कला खोटी. हे आमचं जावई बघा, आमचं जावई. असंच ती केली पार्टी रे जाऊया कल्ला तुझी खोटी, जाऊया कल्ला तुझी खोटी. जावई ना जावई, या या जावई नाच, या जावई. जावई फुल फॉर्मला काय. चला आता फुगडीचं कॉम्पिटिशन चालू होणार आहे. फुगडे फुगडे महाराष्ट्राचा फेमस खेळ फुगडी, लेडीजांचा फेमस खेळ हा फुगडी. सगळं डेंजर काम होतं हो. मोरया मंगलमूर्ती मोरया. हो गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा जय बिबला. काय पुढं आता रस्ता क्रॉसिंग आहे, रस्ता क्रॉसिंग म्हणून आता ट्रॉफिक लागलेली आहे. आमची गँग पण नाचा गाईज, सगळी पोट भरी काय आहे इकडे नाचा. बघा आमच्या कोलगावचे कोळी लोक, कोळी लोक, कोळी लोकांचा गणपती एकच गणपती. कुठे आहे तुमची गँग? हे आमचे आगरी लोक नाही, कोळी लोक. एकच गणपती असते यांचा, एकच गणपती कोळी लोकांचा. काही तुम्ही बघू शकता आमचा अण्णा बघा दमलेला, जाम चालले. अर्धा किलोमीटर झाला असेल, अर्धा किलोमीटर झाले, दमले बघा. हे बघा ही पोट भरी गँग. ए सही रे, दमले आमची गँग. चालत चालत आल्यात नाक्यावरून दुर्गाडी आपल्या ब्रिज जवळ चालल्यात, दुर्गाडी ब्रिज जवळ चालत चालत.
गाईस, आता आम्ही पोहोचलोय दुर्गाडी ब्रिजवरती. आमचा कल्याण दुर्गाडी ब्रिज, त्या ब्रिजवरती पोहोचलो आहे. हे आमची गाडी आलेली आहे आता. इकडे बघा, हा पूर्ण गणेश घाट आहे. त्या साईडला गणेश घाट, यो गणेश घाट कोनगाव, तो गणेश घाट कल्याण. तुम्हाला मी दाखवतो पुढे जाऊन. आपली गाडी येऊ दे. ही आली आपली गाडी. आमची गँग दमलेली आहे, बाकी सगळे दमलेले आहेत, सगळे दमलेले आहेत. तुम्ही बघता गर्दी बघा केवढी आहे गर्दी, बघा काय किती गर्दी आहे, फुल एकदम गर्दी आहे. गर्दी गर्दी बघा फक्त. शेंदुराची कंठी झळके माल मुक्ता फळांची जय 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 जय. हिरे जडत मुक्ता शोभत वरा रुंजुन तुनी पुऱ्याच्या निगागर्या जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय जय.
बस खाली, बस खाली, बस.
गणपती बाप्पा.
गाईज, आमचे गणपती चालले गावाला, आता आम्हाला चैन पडणार नाही. आमचे गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाईज, आता आम्ही आलोय घरी. आम्हाला लागले भूक. आईने आमच्या आणले पार्सल, पका भारी व्हेज. तुम्हाला दाखवतो. हे बघा, triple rice, Hyderabadi rice व्हेजमध्ये आणि ट्रिपल नूडल्स आणि ग्रेव्ही. ग्रेव्ही बघा केवढी गाईज, भरून एकदम दबाके फुल. आईने घेतले आमच्यावरती लुटाला दबाके. हम अभी हम खाएंगे दबाके. पक्की लागले भूक. आमच्या सॅमला पण लागले भूक, सॅमला पण देव, रुद्राला बी देव. तर आता मारतो ताव.
रात्री 2000 रुपये जिंकलेले.
आई आमचे पत्त्यांमध्ये 2000 रुपये जिंकले, म्हणून ती आईने आम्हाला पार्टी दिले. आता आम्ही घेतो झोड सगळी. चला काय, आता आम्ही जेवतो आणि माझा हा ब्लॉग मी इथंच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि जे नवीन आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. चला बाय.